सोन्याच्या दरांमध्ये सातत्यानं वाढ सुरू आहे. जागतिक स्तरावर वाढत्या अस्थिरतेमुळे ही दरवाढ होतीये. अमरावती शहरातही सोन्याचे दर जीएसटीसह शहात्तर हजारांच्या पार गेली आहे. व्यापाऱ्यांच्या मते जागतिक स्तरावरील वाढत्या अस्थिरतेमुळे ही दरवाढ होत आहे. इस्रायल इराणमधील भौगोलिक राजकीय तणाव वाढत आहे. राष्ट्रीय पातळीवर महागाई, बेरोजगारीचे संकट आहे. अशा अस्थिर वातावरणामुळे सोन्याचा दर वाढत आहे. एकवीस मार्च रोजी अमरावतीत सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम जीएसटी विना सदुसष्ट हजार तीनशे रुपये होता. त्यानंतर तीस मार्च रोजी हा दर प्रति दहा ग्रॅम जीएसटी विना अडुसष्ट हजार पाचशे रुपये होता. यात अजूनही वाढ होत आहे. सोमवारी एक एप्रिल रोजी सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम जीएसटी विना एकोणसत्तर हजार चारशे नोंदविण्यात आला. तर जीएसटी सह सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम एकाहत्तर हजार आठशे ब्याऐंशी रुपये होता. सध्या सुरू असलेली दरवाढ पाहता सोन्याचा दर लवकरच जीएसटी सह ऐंशी हजार पार जाणार आहे. याचा फटका ग्राहकांना बसणार आहे. परिणामतः ज्यांना नजीकच्या काळासाठी सोने घ्यायचे आहे त्यांनी अधिक प्रतीक्षा न करता आत्ताच सोने खरेदी करावे. सोन्याचा दर कमी होईल अशी अपेक्षा ठेवण्याऐवजी शक्य तितक्या लवकर खरेदी करावी असं आवाहन व्यापाऱ्यांद्वारे करण्यात येत आहे.